कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्यात वाहतूक कोंडी निम्म्यानं कमी झाल्याचा दावा पोलिसांनी केलाय. तर एअरटेलनं भारतात टू आफ्रिका पर्ल्स केबल सुरू केली आहे, त्यामुळे डिजिटल वाढीला बळ मिळणार आहे. तसंच नवी मुंबई महापालिकेत पी मेचं नोंदणी केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. तर लोकसभेत स्थलांतर सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे. आता देशात येणाऱ्या प्रत्येकाचा डेटा ठेवला जाणार आहे. तर अमेरिका बिटकॉइन खरेदी संदर्भात घेत असलेल्या निर्णयांमुळे सोन्याच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे I P एलमध्ये हिंदी कॉमेंट्रेटरवर प्रचंड टीका होतीये. या टीकेवर भज्जीनं उत्तर दिलंय. तर मिस्टर परफेक्शनिस्टनं Aamir Khan talkies YouTube channel सुरू केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठ्ठावीस मार्च, वार शुक्रवार आणि तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्यातल्या वाहतूक कोंडीबाबतची. पुण्यातली वाहतूक कोंडी निम्म्यानं कमी झाल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. तसंच वाहतुकीचा वेगही वाढल्याचा दावा केलाय. वाहतूक कोंडीचा अभ्यास केल्यानंतर वाहतुकीत सुधारणा केल्याचा हा परिणाम असल्याचंही पोलिसांनी म्हटलंय. पुणे शहरातली वाहतूक कोंडी त्रेपन्न टक्क्यांनी कमी झालीय, तर वाहतुकीचा वेग हा दहा पूर्णांक चौवेचाळीस टक्के इतका वाढला आहे. पुण्यात सर्वात पहिल्यांदा adaptive traffic management system, Google Maps, नागरिकांच्या तक्रारी व सोशल मीडिया या माध्यमातून वाहतूक कोंडीचा विश्लेषणात्मक अभ्यास करण्यात आला. यानंतर वाहतुकीत सुधारणा करण्यात आली आहे. वाहतूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलं होतं. सिग्नल यंत्रणेत बदल करण्यात आले आहेत. ऑफ स्ट्रीट पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. या बदलांमुळे आणि अंमलबजावणीमुळे पुणेकरांचा वाहतूक कोंडीचा मनस्ताप कमी होणार आहे. नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर विशेष मोहिमेअंतर्गत कारवाईसाठी वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत मागच्या तीन महिन्यांमध्ये पाच पट कारवाई जास्त झाल्याची माहिती अतिरिक्त पोलीस उपायुक्त मनोज पाटील यांनी दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारताला आफ्रिका युरोपशी जोडणाऱ्या केबलची. एअरटेलनं भारतात आखाती प्रदेशातनं आफ्रिका आणि युरोपशी जोडणारी टू आफ्रिका पर्ल्स केबल सुरू केली आहे. टू आफ्रिका पर्ल्सच्या गुंतवणूकदारांसोबत भागीदारीत केला जातोय. टू आफ्रिका पर्ल्स हे आपल्या आंतरराष्ट्रीय क्षमतेपैकी सुमारे शंभर टी बी पी एस भारतात आणतंय. एअरटेलनं ही गुंतवणूक करून भारताच्या डिजिटल वाढीला पाठबळ दिल्याचं एअरटेल बिझनेसचे संचालक आणि सीईओ शरद सिन्हा म्हणाले आहेत.
भारताला जगभरातील देशांशी संपर्कासाठी अखंड खात्रीशीर कनेक्टिव्हिटी मिळावी यासाठी ही यंत्रणा आणि तंत्रज्ञान भारतात आणलं जात आहे. नुकतीच चेन्नई आणि मुंबई दरम्यान E S W M E सहा केबल आणली गेली. एअरटेलचं जागतिक नेटवर्क पाच खंडांमधल्या पन्नास देशांमध्ये चार लाख आर के एम इतकं पसरलंय. कंपनीनं जागतिक स्तरावर चौतीस केबल्स प्रकल्पात गुंतवणूक केली आहे. टू आफ्रिका पर्ल्स ही पंचेचाळीस हजार किलोमीटर लांबीची प्रणाली पूर्ण झाल्यानंतर जगातील सर्वात लांब समुद्राखालील केबल प्रणाली होईल. टू आफ्रिका केबल प्रणालीचं नेतृत्व बायो बॉब, सेंटर तीन, China Mobile International, Meta, Orange, Telecom Egypt, Vodafone Group आणि W I O C C यांचा समूह करतोय. केबलचं उत्पादन आणि स्थापना करण्याची जबाबदारी अल्काटेल सबमरीन नेटवर्क्सवर आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात नवी मुंबई महापालिकेत पी मेच्या नोंदणी केंद्राबाबतची. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पूर्णांक शून्यची घोषणा करण्यात आली होती. या अंतर्गत सर्वांसाठी घरं संकल्पनेवर आधारित या योजनेची अंमलबजावणी राज्यात केली जाते. या योजनेअंतर्गत घरांसाठी नवी मुंबई महापालिकेत ग्राहकांसाठी मदत कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. वैयक्तिक स्वरूपातील घरकुल बांधकाम, भागीदारी तत्वावर परवडणारी घरं, भाडे तत्वावर परवडणारी घरं, व्याजदर अनुदान योजना आदी घटकांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र शासनानं एक युनिफाईड वेब पोर्टल तयार केलंय. नोंदणीसाठी अर्जदारांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, कुटुंबातील इतर सदस्यांचा आधार कार्ड, चालू आर्थिक वर्षाचा तहसीलदाराकडनं उत्पन्नाचा दाखला, आधार लिंक केलेलं bank passbook, S C S T O B सीसाठी जात प्रमाणपत्र आणि जमिनीची कागदपत्र आवश्यक आहेत. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रांसह बेलापूरमधल्या नवी मुंबई पालिकेच्या समाज विकास विभागात प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पूर्णांक शून्य मदत कक्षाशी संपर्क साधा. पॉडकास्टची चौथी बातमी आहे स्थलांतर सुधारणा विधेयकाची. देशात होणारी घुसखोरी रोखण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत स्थलांतर सुधारणा विधेयक सादर केलं. स्थलांतर हा वेगळा मुद्दा नाहीये. देशातले अनेक प्रश्न स्थलांतराशी निगडीत आहेत. देशाच्या हद्दीत कोण येतं, कधी येतं, किती काळासाठी येतं, कोणत्या उद्देशानं येतं हे जाणून घेणं देशाच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचं असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. स्थलांतर सुधारणा विधेयकानुसार भारतात येणाऱ्या प्रत्येक परदेशी प्रवाशाचं खातं तयार होणार आहे. त्याच्या येण्या जाण्यावर या माध्यमातनं लक्ष ठेवलं जाणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात अमेरिकेच्या निर्णयाचा सोन्याच्या दरावर परिणाम होतोय त्याबद्दल. अमेरिकेचा बिटकॉइन खरेदीचा प्लॅन आहे. यासाठी ट्रम्प प्रशासनानं तयारी सुद्धा केली आहे. ट्रम्प प्रशासनाच्या या निर्णयानं सोन्याचे दर कोसळण्याची शक्यता आहे. अमेरिका सोन्याचा साठा विकून बिटकॉइन खरेदी करू शकते असे संकेत ट्रम्प सरकारनं दिले आहेत. ट्रम्प यांनी या संदर्भात एका आदेशावर स्वाक्षरी सुद्धा केलेली आहे. अमेरिकेत स्ट्रॅटेजिक बिटकॉइन रिझर्व्ह तयार करण्याचा प्लॅन आखला जातोय. बिटकॉइन खरेदीसाठी सोन्याचा साठा विकला गेला तर सोन्याची किंमत प्रचंड कमी होऊ शकते अशी भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. I P एलचा अठरावा हंगाम सुरू झालाय. या स्पर्धेचं थेट प्रसारण होताना मराठी, हिंदी, इंग्लिशसह इतर प्रादेशिक भाषांमधून सुद्धा समालोचन केलं जात आहे. यामध्ये हिंदीतून समालोचनावर टीका केली जाते. समालोचकांनी सामन्यावेळी क्रिकेटबद्दल बोलावं असं एका युजरनं म्हटलं. हरभजननं या व्हिडिओला उत्तर देताना आम्ही यावर काम करू, तुमच्या सूचनांबद्दल धन्यवाद असं म्हटलंय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खाननं दोन हजार बावीस मध्ये आलेल्या लाल सिंग चड्डा नंतर कोणताच चित्रपट केला नाहीये. पण आता आमिर खाननं एक नवा प्रयोग सुरू केलाय. त्यानं आमिर खान टॉकीज नावानं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलंय. आमिर खाननं पहिल्याच व्हिडिओत या चॅनलबद्दल माहिती दिली आहे. चित्रपट सृष्टीतील अनुभव, फिल्म मेकिंग प्रक्रियेचे पडद्यामागचे किस्से, दिग्दर्शक, तंत्रज्ञ आणि कलाकारांच्या गप्पा अशा गोष्टी तो शेअर करणार आहे. इतकंच नाही तर सिनेमाच्या निर्मितीमागची विचारसरणी आणि कथा उलगडण्यामागच्या संकल्पनेवरही तो चर्चा करणार आहे. यातून तो थेट प्रेक्षकांशी जोडला जाणार आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.